आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर सिंधुदुर्ग जिल्ह्यात महायुतीमधील घटक पक्ष असलेला भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यातील संबंध ताणले जाण्याची शक्यता आहे. शिवसेनेकडून भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना पक्षप्रवेशासाठी प्रलोभनं दिली जात असल्याचा आरोप भाजप सिंधुदुर्गचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी केला. यामुळे स्थानिक पातळीवर दोन्ही पक्षांमध्ये संघर्ष वाढून त्याचा फायदा विरोधी पक्षांना होऊ शकतो अशी भीती त्यांनी व्यक्त केली. त्यानुसार आपण कालच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना या विषयाचे सविस्तर पत्र लिहिलंय. यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात महायुतीमध्ये जे काही सुरू आहे खुलासा केला. पत्रावर नक्कीच पक्षाच्या वरिष्ठ पातळीवर विचार होईल अशी खात्री असल्याचं प्रभाकर सावंत यांनी म्हटलंय.
नाही, गोष्ट खरी आहे की गेल्या अनेक दिवसापासून युतीतले जे सहयोगी पक्ष शिवसेना आहे तर त्याने भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी कार्यकर्ते यांना काही विविध पदांचे असतील, कामांचे असतील अशी प्रलोभनं देऊन त्यांचा पक्षप्रवेश सुरू केलेला आहे. खरं तर वारंवार आम्ही त्यांच्या सगळ्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना कल्पना या सगळ्याची दिलेली होती, तरीसुद्धा हा प्रकार परत पुन्हा एकदा जोमाने सुरू आहे. आणि म्हणून कालच मी आमच्या सगळ्याच कार्यकर्त्यांचा एक दबाव या सगळ्या अनुषंगाने आहे आणि त्यामुळे मी आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या दोघांनाही एक सविस्तर पत्र लिहून सिंधुदुर्ग जिल्ह्यात हे जे काही चाललेलं आहे महायुतीमध्ये त्या सगळ्याचा मी खुलासा केलेला आहे, त्यांना मी पत्र दिलेलं आहे आणि मला आशा आहे की या सगळ्या पत्रावर नक्की नक्कीच विचार होईल. खरं तर विधानसभा इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर आमचे वरिष्ठ नेते, आत्ताचे प्रदेशाध्यक्ष आणि त्यावेळेचे कोकणाचे संपर्क मंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील किंवा देवेंद्रजी असतील, त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना असं सांगितलं होतं की या वेळेला युतीच्या तिन्ही सीट चांगल्या मताधिक्याने तुम्ही सगळ्यांनी निवडून आणा, एकदिलाने काम करा आणि असं केल्यानंतर जी काही राजकीय परिस्थिती बदलेल त्यामध्ये आपल्या संघटनेला कुठल्याही प्रकारचा धोका पोचणार नाही असं त्या सगळ्या मंडळींनी सांगितलेलं. पण प्रत्यक्षात निवडणुकानंतर उलटं झालं की आमचा सहयोगी पक्ष शिवसेनेचे जे वरिष्ठ पदाधिकारी आहेत, विशेषतः जिल्हाध्यक्ष मंडळी त्यांची जी आहेत ती भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना फोडून पक्षप्रवेश देऊन आपला पक्ष वाढवण्याचा केविलवाणा प्रयत्न करत आहेत. आणि मला असं वाटतं की हे युतीच्या आचारसंहितेच्या विरोधात आहे आणि त्यामुळे आम्ही आमच्या वरिष्ठांकडे याची तक्रार केलेली आहे. मला दुसरं असं म्हणायचं की सन्मान्य नारायण राणे साहेब हे आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, आमच्या पक्षाचे खासदार आहेत आणि ही दोन्ही जिल्हाध्यक्ष मंडळी राणे साहेबांना आपला गुरु मानतात आणि गुरु मानत असताना त्यांच्याच ते ज्या पक्षामध्ये आहेत, जो राष्ट्रीय पक्ष आहे त्यांच्याच पक्षाची मंडळी फोडून आपल्या पक्षामध्ये प्रवेश देत आहेत. तर मला असं त्या जिल्हा प्रमुखांना विचारायचं आहे की ही तुमची वेगळ्या पद्धतीची गुरुदक्षिणा आहे की काय? सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे यांचं जोरात या ठिकाणी सगळं काम सुरू आहे. रवींद्र चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष आहेत आणि भारतीय जनता पार्टीची संघटना अत्यंत मजबूत आहे आणि या सगळ्या प्रकारामुळे आमचे कार्यकर्ते मात्र थोडेसे व्यथित झालेले आहेत की आपण इतकं चांगलं काम केलं निवडणुकीच्या दरम्यान आणि आपल्या संघटनेला आज हा त्रास होतोय. त्यामुळे आता पुढची रणनीती अशी आहे की आमच्या प्रत्येक बैठकांमधून स्वबळावर आपण लढून भारतीय जनता पार्टीची जी काही ताकद आहे ती सिद्ध करणे, ती मित्रपक्षाला दाखवणे, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया उठायला लागल्या आहेत. अशा प्रकारचा कार्यकर्त्यांचा आग्रह जोरात आहे आणि त्यामुळे जिल्हाध्यक्ष म्हणून या सगळ्यावर ज्यांच्या शब्दासाठी आम्ही या निवडणुकीमध्ये युतीचं चांगल्या पद्धतीने काम केलं त्या दोन्ही मान्यवरांना, सन्माननीय प्रदेशाध्यक्ष असतील किंवा सन्माननीय मुख्यमंत्री असतील, या दोघांनाही पत्राद्वारे ही सगळी वस्तुस्थिती कळवलेली आहे. आणि मला आशा आहे की या सगळ्या विषयामध्ये निश्चितच आम्हाला चांगला न्याय मिळेल आणि ते ज्या पद्धतीने पक्षप्रवेश करतायत, आम्ही मनात आणलं तर त्याच्या दुपटीने पक्षप्रवेश आम्ही करून घेऊ शकू. परंतु आम्ही काही युतीचा धर्म पाळणारी मंडळी आहोत, वरिष्ठांचा शब्द प्रमाण मानणारी आम्ही लोक आहोत, त्यामुळे आम्ही गप्प आहोत. पण आम्ही गप्प आहोत याचा अर्थ आम्ही यापुढे स्वस्थ बसू असा कोणी कृपया घेऊ नये, इतकंच.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.